नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही बघत आहे ते व्हरायटी शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटी आहे. कसा आहे प्लॉट? पाऊस आत्ताच पडलेला आहे आपल्याकडं, तुम्ही बघू शकता. कांडी फिंडीचं अंतर बघू शकता कसं आहे. हे बघा कसं वाटते प्लॉट. प्लॉट जरा पडलेला आहे बघा. हे बघा प्लॉटला आज अकरा महिने होत आले ना. शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी आहे बघा. पाऊस पडल्यामुळे थोडा कललेला आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस साडेपाच फूट सरी आहे. हे बघा प्लॉट पूर्ण आहे.